नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले आहे सकाळचे सहा. तर मित्रांनो, आज लवकर उठून आपण गायींचे जे संपूर्ण काम असेल, आपण पाहू शकतो की पाठीमागे शेण वगैरे करायचे आहे, दारा काढायचे आहेत, तर ते संपूर्ण आपण लवकर काम उरकणार आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला सीताफळ तोडायचे आहेत. आपल्या बागेतील जे सीताफळं असतील तर ते तोडायचे आहेत आणि आपल्याला विकायला घेऊन जायचे आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर काम आपण काम जे आहे तर ते उरकणार आहे. मित्रांनो, आपण पाहू शकतो की आपण जी कुट्टी आहे ते रात्रीच करून ठेवली होती, कारण की सकाळी उशीर होऊ नये त्याच्यासाठी आपण रात्रीच कुट्टी वगैरे करून ठेवली होती. आता आपण गायींचे जे शेण आहे तर ते संपूर्ण काढून घेऊयात आणि त्यांच्या दारा वगैरे असतील तर त्यांना खायला वगैरे टाकून संपूर्ण जे काम आहे तर ते लवकर उरकणार आहोत. तर मित्रांनो, आपले गायींचे जे संपूर्ण काम आहे तर ते उरकलेले आहे आणि आता आपण सीताफळ तोडण्यासाठी जाऊयात. तर मित्रांनो, आपले सीताफळ तोडून झालेले आहेत आणि कॅरेटमध्ये थोडासा खाली पाला, लिंबाचा जो पाला असतो तो टाकण्यासाठी आपण लिंबाचा थोडासा पाला न्यायला आलो आहे की जेणेकरून जे आपली जाळी आहे म्हणजे कॅरेट आहे तर त्याच्यामध्ये जे सीताफळ आहे तर ते घासू नये यासाठी थोडासा पाला खालून आणि थोडासा पाला त्याच्या वरतून टाकण्यासाठी आपण थोडासा पाला नेण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या गाडीवर आपण एक कॅरेट बांधून घेतलेले आहे. तर मित्रांनो, आपल्या घरापासून एक पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला ही जी सीताफळे आहेत तर ते नेऊन द्यायचे आहेत. आणि मित्रांनो, आपण पाहू शकतो पावसाचं भरपूर वातावरण आहे, त्याच्यामुळे आपण तोंडावर रुमाल वगैरे बांधलेला आहे की जेणेकरून थंड हवेने सर्दी वगैरे किंवा आजारी पडू नये. तर जवळपास मित्रांनो, याच्यामध्ये एक चाळीस किलोच्या आसपास मित्रांनो याच्यामध्ये माल असेल. बघूयात मार्केट काय आहे, कारण की सर्वप्रथमच आपण सीताफळ तोडलेली आहे. तर मित्रांनो, आपण सीताफळाचे कॅरेट विकून आलो, परंतु सीताफळाला जास्त आवक होती, त्याच्यामुळे मित्रांनो आपले जे कॅरेट आहे तर मालसुद्धा चांगला होता. जवळजवळ चारशे ग्रॅमच्या आसपासचा मित्रांनो संपूर्ण माल होता. तरीसुद्धा आपले जे कॅरेट आहे दोन्ही मिळून मित्रांनो आठशे रुपयापर्यंत कॅरेट तर गेलेलं आहे. आणि आता आपण आपल्या रानामध्ये आलेलो आहे. आपण पाठीमागे पाहू शकतो हे कांद्याचे रोप आहे. सात ते आठ दिवसामध्ये मित्रांनो याची आपल्याला लागण करावी लागणार आहे, कारण की आपण पाहू शकता रोप हे खूप मस्त आलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण रानात आलेलो आहे. या रानामध्ये आपल्याला कांद्याचे रोप टाकायचे आहे विक्रीसाठी. मित्रांनो, आपण ते कांद्याचे रोप टाकणार आहे. आणि आपण पाहू शकतो की रान जरा थोडी अजून ओलली आहे, त्याच्यामुळे मित्रांनो एक थोडा वेळ थांबणार आहे. तोपर्यंत आपले आपण पाहू शकतो की आपले पलीकडे जे मकाचे रान आहे तर तिथे आधी आपण मका कापूयात आणि तोपर्यंत रान वापशावरती आले तर आपण कांद्याचे रोप हे याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
आणि मित्रांनो, याच्या वरच्या वारामध्ये आपला भुईमुग आहे. तर तोपर्यंत आपण आपल्या ज्या आपला जो भुईमुग आहे तर तो थोडासा काढूयात, कारण की आपल्याला घरी खाण्यासाठी शेंगा थोड्या न्यायच्या आहेत. तर मित्रांनो, हा आपला भुईमुग आहे, थोडासा पातळ झालेला आहे, परंतु याला शेंगा वगैरे आहेत त्या खरं खूप चांगल्या लागलेल्या आहेत. आपण पाहू शकता मस्त शेंगाला लागलेल्या आहेत. तर मित्रांनो, हा जो भुईमुग आहे आणि त्याचबरोबर खालच्या रानामध्ये आपण थोडासा पेरला होता, एकच दिवशी पेरलेला आहे, परंतु त्या रानामध्ये ज्या शेंगा आहेत तर ते अजून पोचलेल्या नाहीत, कारण की ते जे रान आहे तर ते चांगले आहे आणि हे जे रान आहे तर ते हलके रान आहे, म्हणजे थोडेसे मुरमाड रान आहे. त्याच्यामुळे मित्रांनो याच्या शेंगा आपण पाहू शकता की एक नंबर भारी शेंगा लागलेल्या आहेत आणि लवकर सुद्धा शेंगा आपल्या ह्या काढायला आलेल्या आहेत. मित्रांनो, रोप टाकण्यासाठी रान जरा वापसा तोपर्यंत आपण थांबलो, परंतु आता परत पाऊस झाला थोडा. आपण पाहू शकता की आता वातावरण सुद्धा पाहू शकता. त्याच्यामुळे आता आपण जनावरांसाठी मका कापलेली आहे तर ती मका घेऊन जाऊयात आणि नंतर बाकीचे काम पाहूयात, कारण की आता तरी पाऊस झाल्यामुळे आता तरी काही रोप आपल्याला टाकता येणार नाही. त्याच्यामुळे आज जर पाऊस रात्री किंवा कधी झाला नाही तर उद्या आपण याच्यामध्ये रोप टाकून घेऊयात. आता हे जे रोपाचे जे बियाणे आणलेले आहेत तर ते आता आपण रिटर्न घरी घेऊन जाणार आहोत.
थंडी चालू झाली.